36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. ग्रामपंचायत कार्यालय सारसी गायची येथे मनरेगा अंतर्गत गुरांसाठी चारा कुरण गवत लागवडीचा पहिला प्रयोग अमरावती जिल्ह्यातील सारसी गायची येथे 27/7/2024 रोजी करण्यात आला होता आणि कुरण चारा गवताचा प्रोजेक्ट नाविन्यपूर्ण आहे. हा प्रोजेक्ट अमरावती जिल्ह्यातील सारसी या गावी पहिल्यांदा राबवला गेला. कुरण गवताच्या कुरण गवत शुभारंभासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरव कटियार साहेब यांच्या शुभ हस्ते कुरण गवत कापणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून मयूरजी कळसे साहेब, तहसीलदार तिवसा, तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अभिषेकजी कासोदे साहेब, गावचे सरपंच सौ रीना पुरुषोत्तम मंजू, उपसरपंच नंदुभाऊ तेलमोरे, ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य, ग्रामपंचायत सारशीचे ग्रामपंचायत अधिकारी कुमारी निकिता ज्ञानेश्वर वानखडे, नरेंद्र पवार ग्रामपंचायत अधिकारी, मनरेगाचे सर्व अधिकारी इंगळे साहेब, मंडळ अधिकारी वैभव देशमुख, पटवारी साहेब, शाळेचे मुख्याध्यापक आशाताई, अंगणवाडी सेविका, ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायतचे कर्मचारी तसेच गावातील प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. नाविन्यपूर्ण चांगला उपक्रम असल्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांकडून गावाचं तसेच उपक्रमाचं कौतुक करण्यात आलं. तसेच कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.